आणि आपल्याला पाहिजे तशा आपण ह्या ऍडजस्ट पण करू शकतो, हो ना?
हो, कारण सगळे सेपरेट पीसेस आहेत.
सगळे पीस सेपरेट आहेत. सुंदर असं कॅलेंडर आहे, श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक समाधानी रहा सुखी व्हा. हे गोल्ड प्लेटेड आहेत का?
हो.
हे हवेने खराब नाही होत?
नाही, ओपन करून ठेवलं तरी काहीही होणार नाही त्याला.
असेच ठेवले रोज रेग्युलर वापरले तरी?
असेच, हा, रेग्युलर.
ब्लॅक साड्या आपल्याकडे 800 पासून सुरुवात.
आता हळदी कुंकू वगैरे येत आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला गिफ्टिंग एक वेगळं काहीतरी गिफ्ट द्यायचं असेल तर अत्तर किंवा परफ्यूमच्या बॉटल तुम्ही एक चूज.
बरोबर. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. युनिव्हर्सल ट्रेड EXPO आयोजित इंग्रजी नवीन वर्षानिमित्त exhibition आयोजित केलेलं आहे. Scout Hall, Shivaji Park, Dadar West. 3 जानेवारी ते 5 जानेवारी असा याचा कालावधी आहे. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, रवी पाटील.
आपल्याकडे रांगोळ्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, या कशापासून बनवलेल्या आहेत?
या मेलामाईनपासून बनल्या, वॉशेबल आहेत.
अच्छा, या पूर्ण वॉशेबल आहेत.
हो,
सुंदर अशा रांगोळ्या आहेत. काय प्राइस रेंजने या चालू होतात आपल्याकडे?
या 100 पासून 900 पर्यंत आहे, डिफरंट डिफरंट पॅटर्न्स आहेत.
अच्छा, डिफरंट डिफरंट आहेत.
हो
आणि आपल्याला पाहिजे तशा आपण ह्या ऍडजस्ट पण करू शकतो, हो ना?
हो, कारण सगळे सेपरेट पीसेस आहेत.
सगळे पीस सेपरेट आहेत. पाटाभोवती करू शकतो, सर्कलमध्ये करू शकतो, चौरंगाभोवती करू शकतो, समईभोवती करू शकतो.
याचं स्टँडर्ड पिक्चर असतं बॉक्सवरती, जसं याचं पिक्चर हे आहे.
अच्छा, ओके,
आणि तुमच्या पद्धतीने पण बॉर्डर्स वगैरे बरेच सारे कॉम्बिनेशन करू शकताय.
करू शकतो, ऍडजस्ट करू शकतो. हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, या नंबरवर आपण नक्कीच ऑर्डर करू शकता. Thank you sir.
Thank you.
Hello.
Hello, आम्ही टीम कलावाटिका. माझं नाव वरदा नाबर, मानसी कुलकर्णी.
अच्छा, आपण तिघी मिळून करता का?
हो, आणि अजून दोघी आमच्या बरोबर असतात, योगिता कुलकर्णी आणि अदिती देशपांडे.
अच्छा,
सो आमची ही टीम आहे.
हा,
आमचे सगळे हँड पेंटेड हँडमेड प्रोडक्ट्स आहेत. सो तुम्ही एक नजर देऊ शकता.
अच्छा, आपण स्वतः करता हे सगळं. सुंदर असं कॅलेंडर आहे, श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक समाधानी रहा सुखी व्हा. काय प्राइस रेंज आहे याची?
हे 550चं आहे स्वामी समर्थांचं. तसंच आपल्याकडे मुंबई मेरी जानचं थीमवाला आहे आणि विमेन आयकॉनिक वाला कॅलेंडर आहे.
मुंबई मेरी जान. प्रत्येकाच्या प्राइस रेंज वेगवेगळ्या आहेत, हो ना?
येस.
सरस्वती फ्रेम, वक्रतुंड फ्रेम पण आहे.
सुंदर आहे. सरस्वती फ्रेम आहे.
हे पेन स्टँड आहेत, हँड पेंटेड पेन स्टँड आहेत.
इथे पेन होल्डर आहेत. काय प्राइस रेंज आहे याची?
पेन स्टँडची 550.
अच्छा, हे सुंदर आहेत करंडे, हळदी कुंकाला वाण म्हणून देण्यासाठी खूप छान आहे. काय प्राइस रेंज आहे याची?
180चे आहे.
180. तसेच हे बॉक्स आहेत,
हे बॉक्सेस आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे बॉक्सेस आहेत. खूप व्हरायटी आपल्याला या स्टॉलवर पाहायला मिळेल.
हे हँड पेंटेड कोम्स आहेत.
अच्छा, पेंट केलेलं आहे आपण याच्यावरती.
हो, हे पेन मंडाला आहे, डॉट मंडालाचे कोम्स आहेत.
अच्छा, सुंदर आहे. आणि ही फ्रीज मॅग्नेट आहेत का सगळी?
हो, ही जी तुम्ही इथे बघितली मग ते सगळे फ्रीज मॅग्नेट्स आहेत.
काय प्राइस रेंजने चालू होतात?
फ्रीज मॅग्नेटची स्टार्टिंग रेंज आहे अराउंड 180.
अच्छा, सुंदर कलेक्शन या स्टॉलवर आहे, नक्कीच व्हिजिट करा. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9594038329.
Thank you.
Thank you.
Hello, आपलं नाव?
नमस्कार, साधना शिरोडकर. माझं कीर्ती आर्ट ज्वेलरी नावाने ब्रँड आहे. माझ्याकडे सगळे पारंपरिक दागिने आहेत, सगळे मोत्यांचे.
सुंदर. हा काय प्राइस रेंज आहे याची?
प्राईज हे 2500, 3000, म्हणजे सिल्वरवर.
अच्छा, वेगवेगळी आहे.
हां,
तो सेट आहे का?
नाही, हा वेगळा, हा वेगळा आहे, वेगवेगळा डिस्प्लेला लावला आहे.
वेगळा आहे. अच्छा, तुम्ही तसा लावलाय डिस्प्लेला. आपण सुंदर सेट आहे.
हे कोल्हापुरी साज आणि ठुशी टाईपमध्ये.
वा, खुशी टाईप आहे. खूप सुंदर आहे ज्वेलरी. हे काय आहे? असं वेगळं वाटतं,
हे थोडं आपलं टेम्पल ज्वेलरीमध्ये येणार सेट आहे.
टेम्पल ज्वेलरी मध्ये आहे. खूप सुंदर आहे. छान अशी ज्वेलरी आहे पारंपरिक. तसेच इथे बुगडी आहेत.
त्यानंतर ह्या टाईपमध्ये पण आहे.
बुगडी काय प्राइस रेंजने चालू होतात या?
बुगडी 150 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, तसेच हे असे इयरिंग आहेत, झुमके आहेत, बँगल्स आहेत. बँगल्स काय प्राइस रेंजने चालू होतात?
बँगल्स पण हे तोडे वगैरे घेते तर 700 वगैरे येतील.
अच्छा अच्छा, हे टॉप्स.
गॅरंटीवाले आहेत सर्व. टॉप्स 150, 200 पासून स्टार्टिंग आहेत.
सुंदर अशी ज्वेलरी या स्टॉलवरती आहे. हे असे सुंदर नेकपीस आहेत, खूप छान आहेत. ह्याला बकुळी हार म्हणतात ना?
हां, बकुळी हार आहे.
बकुळी हार. अशी मंगळसूत्रामध्ये डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या. या माळा आहेत, तन्मणी आहेत, मंगळसूत्र आहेत.
मोठ्यांमध्ये टाकून येणार.
काय प्राइसने मंगळसूत्र चालू होतात हे?
मंगळसूत्र 500 पासून स्टार्टिंग आहे अशी.
अच्छा, ज्वेलरी तर सुंदरच आहे, पण सगळ्यात जास्त मला आवडले हे करंडे, खूप सुंदर आहेत. हे गोल्ड प्लेटेड आहेत का?
हो हो,
हे हवेने खराब नाही होत?
नाही नाही, ओपन करून ठेवलेत तरी काही होणार नाही त्याला.
असेच ठेवले रोज रेग्युलर वापरले तरी?
असेच, हां, रेग्युलर वापरले तरी चालतील.
Wow, सुंदर, अतिशय सुंदर आहे करंडा, छान.
त्याला चांगले आहेत. पूर्ण वर्क आहे त्याला.
काय प्राइस रेंजने हे चालू होतात?
850 पासून स्टार्टिंग आहे, 850.
850 पासून आपल्याकडे चालू होतात.
हां,
अच्छा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
8652881085.
Thank you.
Okay.
Hello.
Hello, नमस्कार. आम्ही पुन्हा एकदा दादरमध्ये आलोय. सिग्मा स्टाईल परफ्यूमचा आपलं स्टॉल आहे. आपल्याकडे वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत EDP परफ्यूमचे, जे 6 ते 8 तास लॉंग लास्टिंग मिळते.
ही पॉकेट फ्रेंडली साईज आहे, 10 ml. हे 99 रुपीजला आहे फक्त. तुम्ही ट्रॅव्हल करताना कुठेही जाऊन कॅरी करू शकता. त्यानंतर 30 ml आहे आणि 50 ml आहे, जे प्राइस 329 आहे आणि 50 ml 499. याच्या तीन साईजेसमध्ये तुम्हाला परफ्यूम मिळतील. या व्यतिरिक्त आपला बेस्ट सेलर गिफ्ट पॅक आहे. हे पाच फ्रेग्रन्स आपले ऑल ओव्हर इंडिया सर्वात जास्त सेल आउट होतात. तर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर हा खूप चांगला ऑप्शन आहे गिफ्टिंगसाठी.
काय प्राइस आहे याची?
हे 499ला आहे. आणि आपल्याकडे अत्तर आणि परफ्यूम पण आहेत. जर आता हळदी कुंकू वगैरे येत आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला गिफ्टिंग एक वेगळं काहीतरी गिफ्ट द्यायचं असेल तर अत्तर किंवा परफ्यूमच्या बॉटल तुम्ही एक चूज करू शकता, वाण म्हणून तुम्ही देऊ शकता.
वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. याची काय प्राइस आहे बॉटलची?
अत्तर 60 रुपयाला आहे छोटी बॉटल. आणि परफ्यूमचा अजून एक आपल्याकडे ऑप्शन असेल की ही 10 mlची बॉटल आहे. जर थोडं बजेटमध्ये तुमचं काही असेल तर आपण 5 mlची, ह्याची हाफ साईज, 5 mlची साईज देऊ. 50 रुपीजला असेल त्याची कॉस्ट.
कस्टमाइज पण करून देता?
या कस्टमाइज आपण करून देऊ. म्हणजे तुम्हाला साईज दाखवते. ही 5 mlची बॉटल आहे. सो ही साईज असेल विथ तुम्हाला कस्टमाइज कार्डमध्ये आपण देऊ शकतो.
अच्छा
म्हणजे तुम्ही एक वेगळं गिफ्ट जर द्यायचं असेल तर हे असं आपण गिफ्ट देऊ शकतो पूर्ण.
अच्छा अच्छा.
तर यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आम्हाला. आपलं इन्स्टाचं पेज आहे सिग्मा स्टाईल परफ्यूम या नावाने आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9372076396.
Thank you.
Thank you.
Hello,
Hello, नमस्कार.
आपलं नाव?
मी साक्षी शिर्के, टियारा फॅशन्स. आम्ही आज स्काउट हॉलला आलो आहे 3, 4 आणि 5 जानेवारी युनिव्हर्सल ट्रेड एक्सपोमध्ये. स्टॉल नंबर माझा 9 आहे, टियारा फॅशन्स.
आपल्याकडे ब्लाऊज आणि डिझायनर साड्या आहेत हो ना?
हो, माझ्याकडे बरेच सारे ब्लाउजेसचं कलेक्शन आहे, जे आपण बऱ्याच आपल्या साड्यांवरती कॉम्बोज म्हणून वापरू शकतो. स्टार्टिंग रेंज 700पासून आपल्याकडे ब्लाउजेस अवेलेबल आहे.
ब्लाऊजची आणि साड्या?
साड्याही आपल्याकडे ह्या पद्धतीच्या खादीच्या, त्याच पद्धतीने सिल्क पॅटर्न्समध्ये, तसर सिल्क, खणाच्या अशा विविध प्रकारच्या साड्या अवेलेबल आहेत. 700पासून अवेलेबिलिटी आहे.
संक्रांत स्पेशल असं आहे का आपल्याकडे साड्या?
हो, आपल्याकडे संक्रांत स्पेशलचं ब्लॅक साड्यांचं कलेक्शन प्युअर महेश्वरी आहे. त्याच्या पद्धतीने ही सिल्कची आहे, चंदेरीमध्ये आहेत, ह्या छान खादी कॉटनमध्ये आहेत.
ही सुंदर आहे.
महेश्वरीमध्येही आपल्याकडे खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
काय प्राइस रेंजने ह्या ब्लॅक काळ्या साड्या आहेत?
ब्लॅक साड्या आपल्याकडे 800पासून सुरुवात अवेलेबल आहेत.
ह्याची प्राइस रेंज काय आहे?
ही 1000ची आहे.
1000ची आहे. अच्छा,
त्याच पद्धतीने चंदेरीच्या साड्या अवेलेबल आहेत.
भरपूर कलेक्शन आहे साड्यांचं आपल्याकडे हो ना?
हो,
खूप छान छान साड्या या स्टॉलवरती आहेत आणि ब्लाऊजही खूप सुंदर सुंदर आहेत.
आणि ब्लाउजेसही आहेत.
डिझायनर ब्लाऊज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील, अतिशय सुंदर असे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा 9820605164, Tiara Fashions.
Thank you.
Thank you.
Hello, आपलं नाव?
Hello, माझं नाव प्रज्ञा शेणॉय. माझ्या ब्रँडचं नाव आहे सावी आर्ट्स आणि माझ्याकडे सेमी प्रेशस स्टोनची ज्वेलरी आहे. त्यामध्ये नेकलेस आहेत, ब्रेसलेट्स आहेत.
काय प्राइस रेंजने चालू होतात?
प्राइस रेंज 750 पासून स्टोन मध्ये आहेत.
हा,
त्याच्यानंतर सिल्वर आणि गोल्डन असं ब्रास कलेक्शन आहे. हे पण 750 रेंज आहे. मंगळसूत्र कलेक्शन आहे.
सुंदर आहे.
हे 300-400 पासून स्टार्ट आहे.
अच्छा,
नंतर हे हसली आहेत, त्याला सेमी प्रेशस स्टोनची पेंडंट्स आहेत.
त्याची प्राइस रेंज काय आहे?
ही 800 आहे, हे 500 रुपये आहे, हे 500 आहे. नंतर हे फ्रेश वॉटर पर्ल्स आहेत
सुंदर आहेत, किती छान दिसत आहेत.
आणि हे सगळे शेल पर्ल्स आहेत.
खूप सुंदर ज्वेलरी आहे.
हे सगळं हँडमेड आहे, मी स्वतः बनवते.
आपण स्वतः बनवता हे सगळं?
हो, येस.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा 9321890522.
Thank you.
Thank you.
आपण वेअर केले ते पण खूप छान दिसत आहे, सुंदर.
हे पण छान आहे. <laughs>
नमस्कार ताई, आपलं नाव सांगता?
नमस्कार. माझं नाव अनघा झणकर म्हणून आणि माझं ब्रँडचं नाव आहे शांताई एंटरप्राइजेस.
आपल्याकडे पर्स आहेत हो ना?
हो, माझ्याकडे सगळे वारली प्रिंटेड प्रोडक्ट्स आहेत. पर्स असे नाहीत, म्हणजे अगदी पाऊच 45 रुपयाच्या पाऊच पासून ते तुम्हाला साडी कव्हर मिळेल 750 पर्यंत.
अच्छा अच्छा, काय प्राइस आहे साडी पाऊल याची?
ह्याचं 410 आहे. ह्याच्यात 16 साड्या राहतात.
410. अच्छा, 16 साड्या राहतात.
हा, 16 साड्या राहतात एकावर एक असे आणि समोरनं पण ओपन आहे.
ओके, हे काय आहे?
हे चेकबुक कव्हर आहे, म्हणजे तुम्ही ट्रॅव्हलिंग मध्ये वगैरे युज करू शकता. ज्यांचं बिझनेस आहे त्यांचं बिझनेसचं त्यांनी वेगळं असं ठेवू शकता.
म्हणजे सगळं एका ठिकाणी मिळेल आपल्याला.
हो, तुमचे ID cards म्हणा, chequebook, सगळं सगळंच एकत्र मिळू शकतं.
ID card, बरोबर बरोबर.
शोधाशोध करावं लागत नाही.
अशा वेगवेगळ्या टाईप मध्ये ना ताईंकडे बॅग आहेत.
हो, असे भरपूर प्रोडक्ट्स आहेत, 120+ प्रोडक्ट्स.
ह्या सगळ्या तुमच्याकडे आहेत?
हो, सगळे आहेत.
अच्छा, या मोठ्या बॅग ज्या आहेत त्याची प्राइस रेंज काय चालू होते?
कुठली म्हणताय तुम्ही?
या हा हा हा,
ही वाली? हे सगळे ऑफिस पर्सेस आहेत, वेगवेगळे आहेत. 400 पासून चालू आहेत, 400 ते 600 650 पर्यंत मिळतात.
400 पासून चालू होतात. अच्छा,
असे छोटे छोटे स्लिंग बॅग्स आहेत तुमच्यासाठी हवे असतील तर. असे प्रिंटिंग मध्ये पण आहे.
त्याची काय प्राइस रेंज आहे?
हे 190ला आहे, हे 170ला आहे.
190. हे 170 आणि हे 190.
हा, हे वारली प्रिंटेड आहे, हे प्रिंटेड आहे. हा 190ला आहे.
अच्छा,
त्याच्यापेक्षा मोठे हवे तर हे 200ला आहे.
200ला.
त्याच्यात 260ला आहे मोठं साईज.
जरा वरती दाखवता हे रेड वरती? अच्छा, ह्याची काय मिळाला प्राइस?
ह्याची 260 आहे ही.
260.
आणि ही अशी मोठी होते, तुम्हाला हवं तसं हाईट ऍडजस्ट करू शकता तुम्ही तुमच्या हाईटला.
ऍडजस्ट करू शकतात. अच्छा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हो, सांगते.
Hello,
number आहे 9594904029.
thank you. Hello,
नमस्कार, माझं नाव शीतल आहे. माझ्याकडे मुडाल सिल्क कुर्ती आहे.
काय प्राइस रेंजने चालू होतात या?
हे 1750 आहे ह्याची मुडाल सिल्कची.
अच्छा अच्छा, ही लॉंग आहे हो ना?
इथून आतून हा लॉंग आहे. आतून तुम्हाला हा कॉटन बेस आहे आणि बाहेरून तुम्हाला सिल्क मटेरियल मध्ये येईल हा.
अच्छा, आतून कॉटन आहे, आतून कॉटन दिलेला आहे आणि वरतून सिल्कचा बेस आहे.
हा,
शॉर्ट पण आहेत आपल्याकडे.
शॉर्ट टॉप्स पण आहेत कलमकारीमध्ये, ब्लॉक प्रिंट आहे आपल्याकडे.
काय प्राइस रेंज आहे याची?
ह्याची 650 येईल.
अच्छा, सगळ्या साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा, साईजेस अवेलेबल आहेत. आणि हा वन पीस आहे, अंगरखा पॅटर्न मध्ये आहे. ह्याच्यात पण तुम्हाला वेगवेगळे प्रिंट्स आणि कलर वगैरे भेटेल.
वन पीस पण आहेत कॉटन मध्येच.
हो, अंगरखा. हो, ह्याची 1450 आहे.
याची प्राइस रेंज 1450. सुंदर आहे. याच्यामध्ये डार्क कलरच येतात ना जास्त सगळे?
हा, जास्त करून हो.
भरपूर कलेक्शन आहे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9326818717.
Thank you. Hello,
hi,
आपका नाम?
रश्मि साहू। तो मेरा ब्रांड का नाम कांचन धड़ी।
ये ड्रेस मटेरियल है?
हाँ, ये उड़ीसा हैंडलूम इक्कत है, pure handloom tie dye double ikat है ये। आप देखिए, ये सारे 1500 पर मीटर, 1800 पर मीटर, 1100 पर मीटर, ऐसा डिफरेंट डिफरेंट होता है उसका पैटर्न, उसका कलर स्कीम एंड उसका डाइंग के वजह से।
क्या प्राइस रेंज मीटर है ये? अच्छा, सबका प्राइस रेंज अलग अलग रहेगा.
ये अलग, ये 700 जैसे, ये सारे 700 के, ये 500 पर मीटर में आएंगे और ये 400। ये प्लेन रहता है विथ बॉर्डर। बॉर्डर हम कहीं पे भी डाल सकते हैं। इसका कुर्ती बनाओ, ड्रेसेस बनाओ, इवन लोग इसका धोती भी बनाते हैं। प्योर हैंडलूम साड़ी भी बना सकते हैं।
साड़ी भी बना सकते हैं ना?
प्योर ये बुना हुआ है हाथ।
हाँ, साड़ी जैसे दिख रहा है.
हाँ, ये कलर्स देखिए, ये सारे बहुत ब्यूटीफुल कलर्स है सारे।
सुंदर असे कलर्स आहेत.
सब मेरे ब्रांड से ही बनता है, मेरा लूम है खुद का।
ये जो पीछे है शर्ट्स है क्या?
हाँ, ये सारे हैंडमेड शर्ट्स है, शर्ट कम ब्लाउजेस है। आप इसको ब्लाउज की तरह भी यूज कर सकते हो या क्रॉप टॉप है।
अच्छा, घाघरा पे, हाँ, क्रॉप टॉप जैसे भी यूज कर सकते हैं, लॉन्ग स्कर्ट पे यूज कर सकते हैं.
हाँ, क्रॉप टॉप जैसा भी आप यूज कर सकते हो। एग्जैक्टली, ये ऐसे शर्ट्स है, इसके 1200 टू 1000 ऐसे आते हैं प्राइस।
क्या प्राइस रेंज है ये? अच्छा, सुंदर असे आहेत.
ये देखिए, एक है, ये सब हैंडलूम प्रोडक्ट्स से ही बना है और ये कुछ हैंडमेड ज्वेलरीज है। ये सारे प्रोडक्ट्स हमने हाथ से ही बनाया है, खुद का ही प्रोडक्शन है, खुद का डिजाइनिंग ही है,
वाव, मस्त.
सारे अलग। और ये सारे वॉशेबल रहते हैं, कुछ नहीं हमने कार्डबोर्ड नहीं डाला, कपड़े का ही बनाया है।
अच्छा, फैब्रिक में ही है.
फैब्रिक में सब फैब्रिक ज्वेलरीज है।
अच्छा, आपका कॉन्टॅक्ट नंबर बताएंगे?
हाँ, 9004868495।
तसंच यांच्याकडे साड्या देखील आहेत. आता आपण मकर संक्रांत स्पेशल ब्लॅक साडी पाहूया. वाव, ये सिल्क है ना?
हाँ, प्योर सिल्क है, ये हैंडमेड है, पूरा आपको टाई डाई इकत में आएगा और एक्स्ट्रा वीव वर्क आएगा। ये देखिए, पूरा भरा हुआ काम है, ये हाथ से ही बुना गया, जैसे हम हाथ से कढ़ाई करते हैं, ये सारे हाथ से लूम पे किए हैं, ये सारे उसका है। ये ब्लाउज पीस आएगा पिंक कलर में, उसका बॉर्डर के साथ मैच।
क्या प्राइस रेंज है इसका?
इसका प्राइस है 22,000। इसमें कलर कॉम्बिनेशन आपको मिल जाएंगे। ये तो ब्लैक है, मेरे पास 22,000।
22,000.
यस, मेरे पास और भी कलर्स अवेलेबल है, आपको अगर देखना है तो मेरे स्टॉल पे आ जाइए या फिर मुझे कांटेक्ट कीजिए।
अच्छा,
बहुत ब्यूटीफुल ब्यूटीफुल कलेक्शंस आपको मिलेंगे, सारे प्योर ऑथेंटिक।
कॉन्टैक्ट नंबर बताएंगे?
हाँ, 9004868495, Rashmi Sahu.
Thank you. Hello, आपलं नाव?
हाय, माझं नाव रोशनी सालक. माझ्या ब्रँडचं नाव आहे रोतिक कलेक्शन. माझ्याकडे प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती मिळतील. त्याबरोबर सेट्स आपल्याकडे मिळतील. पॅन्ट्स आहेत.
या पॅन्ट आहेत का? काय प्राइस रेंज आहे याची?
हो, पॅन्ट्स आहेत. 450.
450.
त्याच्यामध्ये तुम्हाला एक पॅटर्न मी दाखवते.
ज्याला आपल्याकडे साईड पॉकेट येणार, स्ट्रेचेबल आहे. त्याच्यानंतर साईड पॉकेट आहे, नॉट दिलेली आहे आणि पूर्ण कॉटनमध्ये येणार ही.
अच्छा,
त्याच्यामध्ये सुद्धा साईज अवेलेबल आहे.
हे काय प्राइस रेंजमध्ये?
आपल्याकडे हे रिव्हर्सेबल जॅकेट्स आहे, दोन्ही साईडने तुम्ही वेअर करू शकता.
वाव.
त्यानंतर असे प्लेन शॉर्ट कुर्ती आहे, लॉंग कुर्तीमध्ये पण येतील त्यामध्ये तुम्हाला.
अच्छा, तो सेट नाही आहे तो.
सेट नाही आहे, सेट नाही आहे.
अच्छा,
शॉर्ट कुर्तीमध्ये अशामध्ये तुम्हाला बघायला
शॉर्ट कुर्ती काय प्राइस रेंजमध्ये आहे?
500 पासून सुरुवात होते.
500 पासून सुरुवात आहे.
500, 600, 650 अशी वेगवेगळी रेंज आहे.
अच्छा,
त्यानंतर सेट्स पण आहे.
आणि सेट पण आहे का टू पीस मध्ये?
हो, सेट्स पण आहे.
काय प्राइस रेंज आहे सेटची?
1000 आणि 1250 दोन रेंज येणार.
1000 आणि 1250.
पॅन्ट येईल. त्यानंतर अशा प्रकारे 2 पीस सेट्स आहेत.
अच्छा, टू पीस मध्ये सगळं कॉटन मध्येच कलेक्शन आहे हो ना?
पूर्ण कॉटनमध्ये, जयपुरी कॉटनमध्ये येणार.
असा हा टू पीस आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8767775929. तुम्ही व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज करून खरेदी करू शकता.
Thank you.
नमस्कार, मी अश्विनी, चिंतामणी कलेक्शन, कल्याण. आपल्याकडे आहेत पंचधातूचे दिवे आहेत, सुवर्णदीप आहेत, स्वामीदीप आहेत, त्याचप्रमाणे खणाच्या टोप्या आहेत, असे खणाचे तोरणं आहेत, त्याचप्रमाणे असे बॅकड्रॉप्स देखील बनवलेले आहेत. स्वामींचे वटवृक्ष आहेत, चैत्रांगण रांगोळ्या आहेत.
काय प्राइस रेंज आपल्याकडे प्रोडक्ट चालू होतात?
आपल्याकडे 50 रुपयापासून प्रॉडक्ट्स आहेत. संक्रांतीसाठी असे ॲक्रेलिकची पावलं, ग्रेनाईटवर पावलं, दगडी दिवे, दगडी पंत्या आहेत. त्याचप्रमाणे फ्रीज मॅग्नेट्समध्ये व्हरायटी आणली आहे आपण.
फ्रीज मॅग्नेट काय प्राइस रेंजने आहेत?
80 रुपयाप्रमाणे आहे.
अच्छा, या रांगोळ्या आहेत ना,
त्याचप्रमाणे उंबरठा पट्टी आहे. तसेच संक्रांतीत वाणासाठी आपण पैठणीचे पाउचेस, बनारसी क्लचेस,
छान आहेत.
त्याचप्रमाणे चौरंगाचे कवर आहेत आपल्याकडे, पैठणीमध्ये आहे, खणामध्ये आहेत, कमळ आसनं आहेत आणि पोथीचे कवर देखील आहेत.
कमळ आसन आहेत, बरंच काय काय आहे आपल्याकडे हो ना? आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8850727254. माझं कल्याणमध्ये शॉप आहे. तसंच माझा इन्स्टा ID आहे Chintamani collection 1102.
Thank you. Hello.
Hello, माझं नाव आहे अश्विनी. मंगलमूर्ती कलेक्शन बोरोसिल काचेपासून बनवलेले आपल्याकडे आकर्षक वस्तू आहेत. मकर संक्रांती म्हटलं तर वाण द्यायला लागणारच वस्तू. तर आपल्याकडे 150 पासून स्टार्टिंग रेंज आहे. जर वाण द्यायचं असेल तर अशा हळदी कुंकवाचा आहे, 2चा आहे, 3चा आहे, 200, 300. अगरबत्ती स्टँड आहे, अत्तराचे कुपे आहेत. आपण वाण दिल्यानंतर आपण हे बघा इथे लावतो.
हो,
हा, वर्षानुवर्ष याच्यातला अत्तर उडत नाही. त्याच्यामध्ये पण 250 पासून स्टार्टिंग रेंज आहे. असे चंबू दिवे आहेत नवीन बघा आलेले. 15 तास राहतो. इकडनं तेल घालायचं, 2 पदरी वात करायची की तेलामध्ये पोहली पाहिजे, ते दिवा लावायचा, अखंड 15 तास चालतो. त्याच्यामध्ये 15 तास, 24 तास आणि 36 तास तासाप्रमाणे आहेत. आता हे समोर बघताय हे डिफ्युजर 2 in 1 दिवा विथ फ्रॅग्रन्स आहे. खाली तेलाचा दिवा लावलाय, वरती पाणी घातलंय आणि 4 थेंब अरोमा ऑइलचे टाकले. जसं जसं पाणी गरम होतं ना तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो. पूर्ण हा पूजा सेट आहे.
काय प्राइस रेंज आहे याची?
पूजा सेट आपल्याकडे स्मॉल साईज आहे तो 2500चा आहे, बिग साईज आहे तो 4500चा आहे.
अच्छा.
तो रुखवातीसाठी टोटल 10 पीस येतात एका याच्यामध्ये. ते आहेत. असे लहान लहान निरांजन आहेत, तुपासाठी वगैरे लागलं तर आपल्याकडे तुपाचे निरांजन पण आहेत. 24 तास 36 तास असे दिवे पण आहेत. आणि सेटमध्ये बघायला गेलं की काजळी वगैरे आपल्या देवघरात होते, ते चिकट वगैरे होतात. तर हे बघा, एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो. कितीही हीट झालं तरी तडकत वगैरे नाही, वितळत नाही. अखंड 10 दिवस ठेवा, काही होणार नाही. तसे आपल्याकडे 6 तासापासून ते 36 तासापर्यंत आहेत. 500 रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे.
अच्छा,
असे स्टँड लामण दिवे आहेत, मयूर दिवे आहेत, जसे गिफ्ट म्हणून.
खूप व्हरायटी आहे हो ना?
हा, खूप व्हरायटी आणि कस्टमाइज आहे आपल्याकडे. हा, रिफ्लेक्शन हंडे आहेत, समय वगैरे आहेत आपल्याकडे 2 इंच 2 फुटापर्यंत आहेत.
कस्टमाइज सुद्धा आहे. समयात 2 फुटापर्यंत आहेत.
हो,
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हा, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9967066829.
Thank you. आपलं नाव?
नमस्कार, मी अनुराधा रमेश कोदे. मी सगळे गावचे प्रोडक्ट घेऊन आली आहे. इथे बघू शकता सगळ्या प्रकारची आपल्याकडे लोणची आहेत, आमरस आहे, गावठी पोहे, त्याच्यानंतर आपल्याकडे सगळ्या प्रकारचे लाडू आहेत, खडखडे लाडू, बुंदी लाडू, शेव लाडू. आता संक्रांत आली आहे जानेवारी महिन्यामध्ये, तर
दोन्ही प्रकारचे आहेत तिळाचे लाडू.
दोन्ही प्रकारचे तिळाचे लाडू आहेत आणि आपल्याकडे तिळगुळ पण आहेत अवेलेबल.
अच्छा,
त्याच्यानंतर आपला फेमस मालवणी खाजा, हा आपला हा पिवळा चिवडा फेमस, तो सगळ्यांना खूप आवडतो, तो पण आपल्याकडे आहे.
मालवणी खाजा,
तळलेले फणसाचे गरे आता नवीन आले आहेत. सगळ्या प्रकारचे रोस्टेड माझ्याकडे काजू आहे, सालवाला, तुकडा, पॉलिश, आपलं फेमस गावचं कोकम पण आहे, 120 रुपये पाव किलो.
कोकम. काय प्राइस आहे त्या पॅकेटची? अच्छा,
माझी स्वतःची घरगुती भाजणीची चकली आहेत, शंकरपाळी आहे, गुळ खोबरा वडी आहे, भाकरवडी आहे आणि आपला मस्त खमंग कुरकुरीत लसूण शेव पण आपल्याकडे आहे.
भरपूर प्रोडक्ट आहेत आपल्याकडे,
हा, त्याच्यानंतर आपल्याकडे मसाला काजू पण आहे, खारा काजू पण आहे, उकडा तांदूळ, रेड राईस, मालवणी मसाला, कुळीत पीठ, घावण पीठ, कोंबडी वडे पीठ.
सगळं एकाच स्टॉलवर मिळेल.
हा, त्याच्यानंतर आपल्याकडे ताकातली मिरची, सांडगी मिरची पण आहे आणि पापड पण आपल्याकडे मिळतात. सगळ्या प्रकारची सरबतं आहेत, गावठी तूप आहे, उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू आहेत, काजू लाडू आहेत, कोकम आहे, खरवस पावडर आहे, आमरस आहे. हे हा सगळे कोकणी प्रोडक्ट आपल्याला एकाच दुकानात आपल्याला भेटतील.
सगळेच कोकणी प्रोडक्ट आपल्याकडे आहेत हो ना? कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9324037945.
Thank you. Hello, आपलं नाव?
hello, माझं नाव पुष्पा डाकणे आहे.
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची चॉकलेट्स आहेत.
हो, मी हे होममेड मी स्वतः बनवते. हे ओट्सपासून प्रॉडक्ट बनवते.
हा,
हे सगळे चॉकलेट्स आहेत, हे सर्व गुळापासून बनवलेले आहे.
कुकीज आहेत, चॉकलेट कुकीज आहेत, रेझन कुकीज आहेत. वॉलनट ब्राउनी आहे माझी. ब्राउनी विदाऊट फ्रीज 10 दिवस राहते बाहेर.
अच्छा, हे चॉकलेटचे किती प्रकार आहेत आपल्याकडे?
चॉकलेटचे 5 प्रकार आहेत माझ्याकडे.
किती ग्रॅमचं पॅकेट आहे हे?
ते पाव किलोचे आहेत, 130 135 ग्रामचे आहेत, असे म्हणजे मिनिमम ठेवले आहेत.
अच्छा, ही बिस्किट ओट्सची.
ओटची बिस्किट आहेत हे.
अच्छा, हे स्नॅक्समध्ये
स्नॅक्समध्ये चकली आहे, मेथीचे लाडू आहेत.
चकली आहे, मेथीचे लाडू आहेत, थंडीचा सीझन चालू आहे.
आता थंडीचा महिना आहे हो. आणि हे ओट्स म्युझली, राईस म्युझली दोन्ही ठेवले आहेत.
अच्छा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7387303378.
Thank you. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव Rashmi Ghatwai, Krishna kids from Parth enterprises हे माझ्या मुलीचं क्रिएशन आहे. ती IITत प्रोफेसर होती आणि BTech MS PhD आहे अमेरिकेतनं.
अच्छा,
आणि तिने सगळे ब्रेन डेव्हलपमेंटच्या ॲक्टिव्हिटीजसाठी, म्हणजे कॅरेक्टर सगळं लहान मुलांसाठी आहे हे सगळं.
मुलांसाठी. हां,
त्याच्यात ISI मार्कची खेळणी आहे, प्ले वे लर्निंग सिरीज आहे सगळी.
अच्छा
आणि अगदी म्हणजे भाषेवर प्रभुत्व मिळवायचं असेल, इंग्लिशमध्ये प्रावीण्य मिळवायला हे 2 गेम्स आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे असे पझल्स आहेत, सगळे ISI मार्कचे, लहान मोठी सगळे खेळू शकतात.
अच्छा.
हे अशा प्रकारचे 1 ते 16 अरेंज करायचं आहे. याच्यात 1 ते 15 म्हणजे असे अरेंज करायचे की 1 ते 15 बेरीज आली पाहिजे आणि एक नंबर फक्त एकदाच.
अच्छा, ओके.
अशा प्रकारचे
हे काय आहे?
हे सॉफ्ट टॉईज आहेत आणि हे वॉशेबल, ड्युरेबल आहे आणि भारतीय संस्कृतीचं महत्व सांगणारे राम लक्ष्मण, सीता हनुमान, राधा कृष्ण, हो अत्यंत गरज आहे.
हां, अच्छा, गरज आहे सध्या याची.
शंकर पार्वती, शंकर पार्वती नंदी, असं हे सगळं आम्ही आणलेले आहे. हे श्रीकृष्णाचे सवंगडी आहेत, या गोपी आहेत किंवा बावली म्हणून सुद्धा हे करू शकतात. नंतर काऊ अँड काफ आहे, लहान मुलाच्या पाळण्यावर सुद्धा हे टांगल्या जाऊ शकतं.
तसंच आपल्याकडे पुस्तकं देखील आहेत, हो ना?
पुस्तकं सगळी ही मी लिहिलेली गोष्टींची पुस्तकं आहेत मराठीतली,
अच्छा, आपण स्वतः लिहिलेली आहेत. अशी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत या ठिकाणी छोट्या मुलांसाठी.
मी लेखिका आहे. आणि ही कलरिंग बुक सुद्धा, पण सगळ्या ह्याच्यातनं कॅरेक्टर, कल्चर, क्रिएटिव्हिटी आणि कॉम्पिटन्स हे आम्ही यातनं बिल्ड करतो.
अच्छा,
त्याच्यानंतर हे आगळे वेगळे आमचे स्वतःचे डिझाईन असलेले माझ्या आर्टिस्टने केलेले हे प्युअर कॉटनचे टी शर्ट्स आणि शर्ट्स आहेत. हे तुम्हाला अन्यत्र कुठेही मिळणार नाही, कारण सगळ्या ह्याच्यात मिक्स असतं आणि ते सिंथेटिक लहान मुलाला वापरताच कामा नये, त्याच्या नाजूक त्वचेला चांगलं नसतं. बाहेर टी शर्ट जे मिळतात ते.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9810609745 शिवाय 9599458135 हे 2 नंबर्स आहेत.
Thank you. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्राची गोडसे विद्वांस. माझा अन्न हे पूर्णब्रह्म म्हणून फूड ब्रँड आहे, जो गेली 3 वर्ष मी ठाण्यातनं चालवते. त्याच्यात आपल्याकडे 15 प्रकारचे लाडू असतात. 12 प्रकार हे गुळातले असतात आणि 3 प्रकार हे साखरेतले असतात.
या लाडवांची खासियत अशी आहे की याच्यात वापरलं जाणारं तूप हे देशी गाईचं असतं. माझ्या मामाची पुण्यात गोशाळा आहे पानशेत रोडला, त्याच्याकडे देशी गाई आहे, त्याचंच तूप आपण लाडवांना वापरतो. जे लाडू गुळापासून बनवले जातात ते केमिकल फ्री गुळापासून करतो. त्याच्यात खारीक पावडर, चांगल्या प्रतीचा काजू, बदाम, ड्रायफ्रुट्स असे वेगवेगळे वापरले जातात. लाडवांच्या व्यतिरिक्त आपल्याकडे कोकणातले पदार्थ असतात, ज्याच्यात गावठी तांदूळ, मेथकूट, आंबोळी पीठ, कुळीथ पीठ, त्याच्यानंतर आमसुलं असतात, हळद असते गावठी घरगुती. याच्या व्यतिरिक्त आपण पिठांमध्ये थालीपीठाची भाजणी, उपवासाची भाजणी, आंबोळी पीठ, कुळीथ पीठ अशा प्रकारची पीठंही करतो. याच्या व्यतिरिक्त आपण लग्नाच्या ऑर्डर्स घेतो, ज्याच्यात पातळ पोह्यांचा चिवडा आणि बुंदीचे लाडू असं आपण बल्क क्वांटिटी पॅकिंग करून पण देतो. व्यतिरिक्त याच्या आपण ह्या सगळ्या प्रोडक्ट्सची बल्क क्वांटिटी जे होलसेल किंवा रिटेलर्सना सुद्धा आपण देतो, जेणेकरून ते विकून त्यांनाही रोजगार उत्पन्न होऊ शकतो.
आता कॉन्टॅक्ट नंबर सांग.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9833942165. माझं इन्स्टावरती पेज आहे द अन्न हे पूर्ण ब्रह्म.
एक्झिबिशनमध्ये भरपूर स्टॉल असतात वेगवेगळ्या प्रकारचे, जसे ज्वेलरी, साड्या, dress material, home decor item आणि बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल असतात. सगळे स्टॉल तर व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नसतं, पण कोणतं एक्झिबिशन कुठे चालू आहे, किती दिवस आहे, त्याचं टायमिंग काय आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. एक्झिबिशनला आल्यानंतर आपण सगळ्या स्टॉलला भेट देतोच. तर मंडळी, छान असं हे एक्झिबिशन आहे. सगळे स्टॉल खूपच छान आहेत. नक्कीच आपण या एक्झिबिशनला भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.